जसे आपण आमच्या पाठी उभे राहता तसे उभे राहून आम्ही ज्या ज्यावेळी आपल्याला बोलावू त्यावेळी आमच्या पाठी उभं राहून आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करा.
तर मंडळी, या फणसाचं नाव आहे लय भारी फणस आणि दरवर्षी आपण खात असतो. ॲक्च्युली गरा पण ना छोटा आहे, खायला मस्त वाटतो.
तुला काय घ्या ना, थोडी काय भरपूर घ्या, हे घ्या.
थोडीशी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9, 9:30 वाजलेत. मस्त फ्रेश झालेलो आहे. काल रात्री नमन बघायला गेलेलो, त्यामुळे मग लेट थोडंसं उठायला झालं. त्याच्यानंतर परत पाणी वगैरे भरायचं होतं, तर सर्व आवरलेलं आहे. आज मंडळी भावकीची पूजा आहे, तर तिकडची तयारी पण आवरायची होती. त्याच्यानंतर आता फ्रेश वगैरे झालो आहे, पूजा चालू आहे, आता आरती वगैरे थोड्याच वेळात होईल. तर सर्व वाडी कशी एकदम भरलेली आहे. गेल्या थोड्या व्हिडिओंमधून तुम्हाला समजलं असेलच. इकडे सगळं वानखेडे मैदान काल तर एकदम भरगच्च भरलेलं. पम्याचं लग्न पण आहे, वाडीची पूजा आहे, गावात पण थोडीफार लग्न आहे. त्याच्यानंतर उद्घाटन सोहळा आहे गावच्या मंदिराचं, आई वाघजाई देवी मंदिराचं नवीन मंदिर आहे. तर असं सगळे कार्यक्रम आहे, त्यामुळं गाव वाडी भावकी गावकी सर्व भरलेलं आहे एकदम गचागच, मस्त वाटतंय. तर इकडे हे आपलं वानखेडे स्टेडियम आणि सभागृहामध्ये पूजा असते दरवर्षीप्रमाणे. तर आता नाश्त्याची वेळ झालेली आहे, आंघोळ करून आलो आहे, मस्त नाश्ता करूया, त्याच्यानंतर आरतीमध्ये सहभागी होऊया. नमस्कार. होय, नाश्त्याची वेळ झाली. अरे माझ्यासाठीच आणलाय, धन्यवाद.
नाश्ता आहे गरम गरम उपमा.
नाश्ता करायला हो मा, कधी आलाय?
हो हो, करून घ्या. बरंच ना सकाळ आलो.
होय होय. हां,
महिला मंडळ.
महिला मंडळ बरंच दाखवून जरा. हाय, धन्यवाद, बस झाला. इकडे रामादा नमस्कार. इकडे आमचं सगळं महिला मंडळ. वहिनी काय करा, जेवणाची तयारी काय चालू केली काय? होय ना.
ते बोंबवर
हाय करा, हाय काय हे आमचं पूर्ण महिला मंडळ. हाय करा, हाय करा.
हाय बाबा.
हां
ही अशोकची बायको कव्या फक्त.
कव्या
हा दाखव ना असं.
दा मग त्या लग्नापासून दिसत आहेत.
होय ना, करवली नाही दिसली कुठे.
मग या नाश्ता करायला या.
आरती ओवाळा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. अग्निज्योतिरविज्योति आत्मा ज्योतिर्दैव च त्वमेव सर्वज्योतिंषि आर्तिक्यं प्रतिगृह्यतां. सत्यनारायणाय सांगाय सपरिवाराय नमः. कर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता
मंगलमूर्ती बोला सत्यनारायण महाराज की, गावदेवी माते बजरंग बली की कृष्ण भगवान की
जय. जय. तुझा गळावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंतार, गुणायका गणेश जय कबीर समर्थ काने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुकार कोटी, शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती दारी, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. उडाला समुद्र उलटून लंकेश गेला, लंकेश जाऊन विचार केला, नमस्कार माझा या मारुतीला. जय.
ॐ गणानां त्वा गणपतिमवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिर्दीर्घसादनम्। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः कर्माणि प्रथमान्यासन्न महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रदयदायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
जय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमे प्रौराज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यात् ईस्यात् सार्वभौमः सार्वाय च आन्तादा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुत्तस्यावसनगृहे आवेक्ष्य तस्य कामप्रेद् विश्वे देवा सभासद इति।
साम्राज्यम. बाहेर बाहेर. बाहेर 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 चल. हा चल. अरे पंखा गेला.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्।
बाबा ना दादा.
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्।
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. ओम भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात्. <clears throat> Govinda
Gopala.
सर्वांनी हात जोडायचे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत् पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. अपराध सहस्राणि क्रियन्ते अनिशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ति पुण्याच्च तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश देहि मे. यस्य स्मृत्या च नामोक्षतपः पूजा क्रियादशु न्यूनं संपूर्णता याति सद्यो वंदे तमच्युतम. जय देवा महाराजा सत्यनारायण देवा. प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या या आसटवाडीतील सर्व ग्रामस्थांनी भक्तगणांनी आपली प्रतिवर्षाप्रमाणे आपली ही जी पूजा असते, आपला हा जो उत्सव असतो तो आज साजरा केला आहे, तो मान्य करून घ्या. त्यात कळत नकळत जाणता जाणता प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जर काही कोणाकडनं काही चूक झाली असेल त्याबद्दल सर्वांना क्षमा करा. जसे आपण आमच्या पाठी उभे राहता तसे उभे राहून आम्ही ज्या ज्यावेळी आपल्याला बोलावू त्यावेळी आमच्या पाठी उभं राहून आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करा. धंद्यामध्ये नोकरीमध्ये यशस्वी कीर्ती प्राप्त करून द्या. सर्वांना घरामध्ये आयुरारोग्य द्या. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करा. घरामध्ये सौख्याचं, आनंदाचं, सहकार्याचं, एकोप्याचं कायम वातावरण ठेवा. या प्रत्येक कुटुंबियामधले जे कोणी शिकत असतील त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारे अभ्यास करून घेऊन त्यांची प्रगती करा. जे कोणी नोकरीमध्ये असतील त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारे काम करून घेऊन त्यांची बढती करा. जे कोणी धंद्यामध्ये असतील त्यांना शेराचे सव्वाशेर द्या. आज जे शिक्षण घेत आहेत त्यांच्याकडनं चांगला अभ्यास करून जे कोणी ग्रॅज्युएशनमध्ये असतील, जे कोणी टेक्निकलमध्ये असतील त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारे त्यांना ज्याच्यामध्ये आवड आहे अशा अशा त्यांच्या मार्गामध्ये त्यांना लवकरात लवकर <clears throat> त्यांचे मार्ग सुकर करून द्या. ज्यांची कोणाची लग्न थांबली असतील, काही कुठली कामं थांबली असतील त्यालाही लवकरात लवकर मार्ग काढा. या सर्वच कुटुंबियांवरती आपला वरदहस्त आणि कृपाहात ठेवून आम्ही आज आपली केलेली पूजा आपल्या चरणी रुजू करून घ्या आणि या सर्व आमच्या भक्तगणांचा सांभाळ करा. आणि अशाच प्रकारे प्रतिवर्षी अधिक उत्साहाने आणि आनंदाने आपला उत्सव साजरा करून घ्या. आणि आजच्या दिवसभरातला जो काही कार्यक्रम आम्ही ठरवलेला आहे तोही अशाच प्रकारे आनंदाने सर्व उपस्थितांमध्ये चांगल्या प्रकारे आनंदाने साजरा करून घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जे कोणी आमच्या कुटुंबियामधले आज कोणी इथे जे हजर नाहीयेत त्यांचीही सेवा आपल्याकडे रुजू करून घ्या आणि अशाच प्रकारे आमचा सर्वांचा सांभाळ करा. गोविंदा.
सत्यनारायण महाराज की जय. गाव देवी माते की जय.
पूजा छान प्रकारे झाले, आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर आम्ही आलो आहे लय भारी फणस, पण पिकला नाही वाटतं, वास नाही येत आहे.
लय भारी खाना.
तुम्हाला असं लाज नाही वाटत आंबे एकट्या एकट्या खायला? हां
बघ ना, आम्हाला पण देत नाही.
आम्ही गावी आल्यावरती सगळं सोडून देतो.
आता भूक लागली म्हणून ते काय भेटेल ते खायचं.
हां
तुम्हाला खाली यावं लागेल पकडायला.
गंग्या
आज बघतो, ट्राय करतो.
बघ बुवा काहीतरी पाय लावला ना गंग्यान. गंग्या मनावर घेतोय. काल पण पटापट पटापट चढला.
यजमानी आहे तो.
काल तर कापांबा एक नंबर होता, पण
होय मस्त होता बाण्यांचा तो पण.
मला काली मिरी सगळ्या तोडून टाकतो, शिव्या घालतो मला.
पावरचा आंबा खाल्लाय त्यांना.
नाही ये मस्त.
हा पॉवर फणस आहे.
तो चढायला होता
चढ चढ तू. हां
कोल्हे आपल्यासारखा खारकी चढतो, खारकीसारखा.
खारकीसारखा नुसता तो टोका टोकाला काय आहे का?
अजूनपर्यंत ना.
आणि घेऊन खाली.
त्या दिवशी 3 भेटले होते.
भेटल्याशिवाय येऊ नको.
आता पिकत पर्यंत
तर वरती शेवटी आम्हाला एक पिक्का फणस भेटला. हां मोठा कसा?
मोठा येतो.
काय मला एवढ्या लांब पागल उभा फणस
हां जा चढ,
याला चीक पाडे लागत.
आहे.
अर्ध्याच जा, अर्ध्याच जा म्हणते, अर्ध्याच जा.
जबरदस्त.
मी म्हणतो कोणती ऍक्शन करतोय.
असा श्रीवल्ली <laughs> असा.
चड्डी वली वली मेला श्रीवल्ली वाले.
बंडी घेईल ते काय
गिरेगा नाही साला.
हां हां गिरेगा नाही साला. म्हणजे नशीब आहे रे, म्हणून तुम्हाला मगापासून म्हणतोय फणस खायला चला, तुम्ही ऐकत नाही.
एवढा आपण बिंदास सांगतो.
पूजेच्या दिवशी आहे ना, पूजेच्या दिवशी आपण इथला फणस खातोच.
गेल्या वर्षी खालचा खाला बाबा.
बंटी ह्याच्यावरून जा ना,
मला
मासलीवर काय,
ह्याच्यावरून जा, ह्याच्यावर.
धोरणी पूजेचं नाव नको घेऊ, तुला पाहिजे ते सांग.
मासलीवर बसूया.
गेल्या वर्षी इथंच भेटला होता खालीच तळालाच.
हे गिरी हा नितान
ट्राय करतो, माझ्या काय झपणार नाही एवढं.
हे आपण हा बांबू वरती उभा केला तर रे.
हा खाली
आणि तिचे बांबू ठेवायचा.
हा नवीन पद्धत.
या सुधर रे मेला.
रोवायची.
एक बांबू दारचा घुसूया काय फणस बोचा करा आणि खाली घ्यायचा असा.
हां आणि खाली असं आणूया. हां चालेल.
अरे मी म्हणतो हा बांबू आपण वरती उभा करू, त्याला लावलं ना तो ठेव ना त्याच्यावर.
सावकाश सावकाश आहे.
लय बरबरीत आहे.
नाही मस्त
पण टाक ना,
मग टाक, कॅच पकडलीस तर फुटणार नाही.
नको फुटेल खाली.
कोण जरी पकडायला जागा नाही इथे.
टाक आता.
आता टाकलास तर कॅच पकडतील खाली.
आता पकडतील कॅच.
पण कशा अर्थ मी एवढा आलोय मग म्हणतो कशाला गेला.
मग आता एवढा आलास तर कशाला बटणं वर कर.
दे आता तू नाही आलास खाली तरी चालेल.
एकच आहे ना, बाकीचे त्यांना ठेवूया ना.
हा
एकच बस झाला, नंतर मग अजून खाव.
दे पण तिकडं.
मला कानात तोंडावर पडलं तर मला 4 शिव्या घाल, तुला काय माहिती? तू काम आहे तू.
ठीक आहे नो दर क्या आगे चल.
एकतर ब्राह्मण, अरे एकतर ब्राह्मण काकांना सांगितलं का नाही तुझ्या.
मी याला
काय कॅच नाही पकडत रे.
फोन
हा कशाला ओढतोयस? मग डायरेक्ट पिंच मधनं पसरव.
बंटी नख घाल ना,
नाही ना, आतमध्ये राहायचं.
कडक आहे.
दगडीन फोड पहिला.
कशाला दगडे एका ठिकाणी पसरवलास ना, पिवलट नको असा एका ठिकाणी.
नक नाही ना.
हा असा, हा काय, हा बघ
आता पिसरव.
आता पसरव.
त्याला काही सवय आहे पसरवायची.
हां
पिसरव पिंजक.
हो, वसर वसर. हा लय भारी फणस. हा
मेल्या घराच्या पाती पण काही लोक खातात.
तर मंडळी या फणसाचं नाव आहे लय भारी फणस आणि दरवर्षी आपण खात असतो. तर आज पोरं सगळे नाही आलेत, बरं झालं. अर्धी पोरं वर दुकानाकडे गेली, आम्ही अर्धे खाली आलो.
अर्धे म्हणजे आम्ही चारच जण आलो.
चार पाच जण आलो. एक पाहुणे आलाय, एक सबस्क्रायबर आलेत, म्हणजे ते पण गंग्याच्या घरी आहेत, त्यांना पण गंग्या बोलवायला गेलाय.
पाय लागेल, पाय नाही. बास बास तसंच बास.
मस्त शाबाश, लय भारी फणस.
ओके.
हा बघा.
जरा पसर ना असा.
असा पसर
चीक बघ कसा ओढतोय त्याच्यावर.
मस्त रे. ॲक्च्युली गरा पण ना छोटा आहे, खायला मस्त वाटतो.
देवाचा ठेवायला.
तर आपल्या गावात निलेश टेकेकर पण आले सकाळी सकाळी 8च्या एसटीने.
हॅलो, काय आहे,
नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
कुठे आहे? म्हणजे जरा पोरांसोबत बसायला तुम्हाला समजत नाही.
कसं वाटतंय गाव अजूनपर्यंत तरी?
एकदम मस्त, एकदम सुपर.
आज राहणार आहे ना?
आज रात्री राहणार, आजचा दिवस आहे, मी पूर्ण
हां,
पोरांना म्हणजे
दिवस.
आज पम्याचं हे पण आहे 10 माघारी, त्याला
तुमची पण प्रॉपर्टी आहे ना, सांभाळणार ना
हां, नक्की नक्की आहे
पण जायचं आहे.
पण तुम्ही पण सांभाळा ना.
सोबत.
फणसाची मजा घ्यायला या
एन्जॉय करूया.
कामासोबत राहू दे जरा, आला एवढ्या दिवसांत तू.
आहे ना. दुपार झाले, सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
काय आणलं बा? भात भात दे.
भात आणला नाही. हां, इकडे भाजी
काय ते सगळ्यांचं नियोजन जमा कर तुझ्याकडं.
हॅलो हॅलो, आसतवाडी मित्रमंडळ श्री satyanarayan puja आयोजित झालेली आहे. तरी थोड्याच वेळात महाप्रसादाची सुरुवात होत आहे. तरी सर्व लोकांनी या सभागृहाच्या मंडपात याची कृपा करावी. हॅलो, सर्वांसाठी सूचना, आसतवाडी मित्रमंडळ श्री satyanarayan puja आताच पार पडलेली आहे. तरी सर्व भाविकांनी, वाडीतील सर्व स्थानिक लोक, पाहुणे मंडळी यांनी या सभामंडपात येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
तुला काय घ्या ना, थोडी काय भरपूर घ्या, हे घ्या.
थोडीशी.
तुम्हाला अंकल देऊ.
पूजेच्या महाप्रसादाचा सर्वजण इकडे लाभ घेत आहेत आणि पावसाने पण वातावरण केलेलं आहे, पाऊस पण कधी पण येऊ शकतोय. ढग दिसतात का तुम्हाला? आणि त्या सीमेमध्ये तिकडे पाऊस दिसतोय, तर संगमेश्वरला वगैरे भरपूर पाऊस पडतोय. इकडे ते कोपऱ्यामध्ये आवाज दिसतोय थोडा थोडा. आला तर 5-10 मिनिटामध्ये येईल पण काय माहिती नाही. आणि इकडे संध्याकाळी भारूड आहे, तर भारुडाची पण तयारी सुरू आहे. पडदे वगैरे मारण्याची आतापासूनच सुरुवात केली नाही. नमस्कार.
म्हणजे पडदे बांधणार सिद्धू खास.
आज जेवण तिकडे जेवण कमी आहे ना लवकर.
कसबे आहे ना, कसं पावसाचे दिवस आहेत, लवकर तयारी केलेली बरी. चला मंडळी, छान प्रकारे पूजा पार पडलेली आहे आणि आता महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्ही आता घरी चाललो आहे. तर चला, गावाकडे कसं आहे, सार्वजनिक कार्यक्रम असला की सर्वजण एकदम आनंदाने एकजुटीने सगळी कामं करत असतात. नेहमी सांगत असतो की हॉटेल मॅनेजमेंटपेक्षा पण एक वेगळ्या प्रकारचं मॅनेजमेंट असतं गावच्या कार्यक्रमामध्ये. पूजा झाले संध्याकाळी आता काय हळदी कुंकू बाकी छोटे मोठे कार्यक्रम आणि रात्री मग हरिपाठ आणि भारूड असं सगळा कार्यक्रम असणार आहे. तर चला मंडळी, पावसाचं फुल वातावरण झालं, कदाचित आलं तर पाऊस येईल. तर आत्तापुरतं तरी मंडळी इथे थांबूया, घरी चाललो आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.